आज आपण एकदम खुसखुशीत व चविष्ट असं सालीच्या मुगाच्या डाळीचं डाळ बनवत आहोत. खूप बिस्किटापेक्षाही खुसखुशीत अशी बाटी एक वेगळा मसाला बनवून खूप अशा टिप्स सांगून आज आपण डाळ बाटी बनवत आहोत. चविष्ट व खमंग अशी मुगाची सालीची पौष्टिक अशी डाळ, त्यासोबत एकदम बिस्किटापेक्षाही खुसखुशीत अशी बाटी झालेली आहे सोप्या पद्धतीने. हे बघा, एकदम इझिली अशी ही बाटी हाताने कुस्कवल्या जात आहे आणि एकदम खुसखुशीत आणि तेवढीच चविष्ट अशी ही बाटी झालेली आहे. यामध्ये ना गव्हाचं पीठ ना सुजी वापरून आपण ही बाटी बनवलेली आहे. म्हणजेच बाटीचं पीठ बनवून ही बाटी केलेली आहे. आता ती बाटी कशी बनवायची तेही आपण बघू. सगळ्यात आधी बाटी बनवण्यासाठी मसाला बनवून घेऊ. त्यासाठी एक चमचा धने, एक चमचा ओवा व त्यापेक्षा निम्मे जिरे असं घेतलेले आहे. ते भाजून घ्यायचं खमंग असं. भाजून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यातून याच पद्धतीने पूट काढली पूड काढली. सगळ्यात आधी दोन मोठ्या वाट्या बाटीचं पीठ घेतलं. आता हे बाटीचं पीठ कसं बनवायचं ते सांगण्याआधी या पिठामध्ये एक वाटी तीळ टाकलेला आहे, सफेद तीळ, एक चिमूट सोडा टाकलेला आहे, चवीनुसार मीठ टाकून घेतलं. आता अगदी एक चिमूट हळद टाकायची आहे. हळद जास्त झाली की बाटी आतमधून लाल बनते सोडा असल्यामुळे, म्हणून फक्त एक चिमूट हळद टाकायची. आता दोन ते तीन चमचे जेवढं पीठ त्या अंदाजामध्ये तेल टाकायचं. म्हणजे इतकं तेल टाकायचं की हातात पीठ घेतलं की त्या त्याचा मुटकुळा असा झाला पाहिजे. हे सगळं मिक्स केलेलं आहे. अजून मुटकुळा होत नाही म्हणून मी अजून थोडंसं तेल टाकलं. आता हे पीठ मळताना पाणी कोणतं घ्यायचं? आता हे पीठ मळताना कोमट पाणी घ्यायचं, म्हणजे पाण्यातून थोड्या थोड्या वाफा निघाल्या पाहिजेत असं पीठ घ्यायचं. म्हणजे आता हे बाटीचं पीठ थोडंसं जाडसर असतं, कोमट पाण्यामुळं हे पीठ थोडंसं असं मळलं की मऊ होतं.
ह्या पिठाचा या पद्धतीने चपातीला जसा गोळा बनवतो त्या पद्धतीने गोळा बनवून पॅक असा झाकून ठेवायचं. मी हे पातेलं घेतलं, त्याच पातेल्याखाली सगळं पीठ गोळा करून झाकून ठेवायचं. आता डाळीला तडका बनवून घ्यायचा. एक चमचा तेल टाकलं, एक चमचा जिरे मोहरी, त्यानंतर एक कापून घेतलेला कांदा, दोन मिरच्या कापून घेतलेल्या, त्यानंतर आलं लसणाची पेस्ट, एक ते दीड एक ते दोन टोमॅटो टोमॅटो छान असे परतून द्यायचे. त्यानंतर हळद टाकायची. कुठलेही मसाले न टाकता डाळ बनवलेली आहे. एक चमचा हळद आणि एक ते दीड चमचा धनापूड असं टाकून घेऊन या मसाल्यांना तेल सुटून द्यायचं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये एक चमचा, छोटा चमचा, एक ते दीड चमचा हिंग टाकून घेतलेला आहे. आता ही मुगाची डाळ सालासकट ही मुगाची डाळ स्वच्छ धुवून कुकरच्या डब्यामध्ये पाच ते सहा शिट्ट्या घेतल्या. ही डाळ शिजलेली आहे, पण व्यवस्थित मॅश करून पुन्हा या तडक्यात टाकून घट्ट पातळ अंदाजानुसार पाणी टाकलं. चवीनुसार मीठ टाकून ही डाळ उकळून घ्यायची. त्यानंतर कापून घेतलेली कोथिंबीर उकळी आली की टाकायचं. अशा पद्धतीने खमंग अशी सालाची मुगाची डाळ बनवून झाली. पीठही भिजलेलं आहे व्यवस्थित असं. आता थोडा थोडा गोळा घ्यायचा, त्याला थोडंसं पीठ लावायचं आणि लाटून घ्यायचं. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, या पद्धतीने पोळी लाटून घेतली. पोळी लाटत असताना अगदी आल्हाद अशी पोळी लाटायची आहे. या पद्धतीने एक पोळी लाटून बाजूला ठेवायची. पुन्हा अजून एक त्याच मापाचा गोळा घेऊन पोळी लाटायची. गव्हाचं साधं पीठ या पोळी लाटण्यासाठी घेतलेलं आहे. आता डाळबाटी बनवण्यासाठी दोन किलो गव्हासाठी आपल्याला जवळजवळ पावशेर अशी मका घ्यायची आहे आणि दळून आणताना बाटीचं थोडंसं जाडसर असं दळून आणायचं. आता पोळी लाटून झाल्यानंतर तूप टाक लावलेलं आहे, तूप किंवा तेल. त्यानंतर पुन्हा गव्हाचं सुकं पीठ टाकलं, पुन्हा ती एक पोळी त्याच्यावर ठेवून दिली, त्याला पुन्हा तूप लावायचं. त्याही पोळीला, दोन्ही पोळीला एका बाजूनी तूप लावून घेतलं. आता दोन्हीही पोळ्यांना तूप लावलेलं आहे. पुन्हा मी या पोळीवर तूप टाकलेलं आहे, पीठ टाकलेलं आहे. आता एका बाजूनी या पद्धतीने अलगद हाताने जास्त न दाबता या पद्धतीने फोल्ड केली, पुन्हा तूप लावलं. या पद्धतीने सगळ्या बाट्या बनवून घ्यायच्या. आता जो कडाचा जो भाग आहे तोही आपण काढून टाकायचा, म्हणजे पुन्हा पोळी लाटताना तो भाग, हा जो बाकीचा साईडचं पीठ आहे ते घ्यायचं. आता हे जास्त लांब झालं म्हणून याचे मधोमध असे दोन भाग केले आणि चाळणीमध्ये वाफवण्यासाठी ठेवायचे आहे. या पद्धतीने सगळ्या अशा बाट्या बनवून घेतल्या. एका पातेल्यात पाणी उकळायला ठेवलं. पाण्याला उकळी आली की चाळण ठेवून पॅक असं झाकण ठेवायचं. या पद्धतीने जवळजवळ दहा मिनिटांमध्ये फुल हीटमध्ये दहा मिनिटात ह्या बाट्या वाफवून झालेल्या आहे. आता पूर्ण अशा थंड होऊन मगच कापायच्या आहे. या पद्धतीने खूप असे लेयर्स आपल्या बाटीला आलेले आहे. आता कढईमध्ये तेल तापायला ठेवलं. तेल तापलं की नाही त्यासाठी एक बाटी तळून बघायची. एकदम बिस्किटापेक्षाही खुसखुशीत अशी आपली तळताना बाटी झालेली आहे आणि अजिबातही तेल तेलकट होत नाही. हे बघा, एकदम खुसखुशीत आणि खूप अशी पदर सोडलेली बाटी बनवून झाली.
सगळ्या बाट्या या पद्धतीने तळून घेऊ. त्यासोबत कांदा, लिंबू, काकडी, तूप आणि चमचमीत खमंग अशी पौष्टिक मुगाची सालाची डाळ. चविष्ट व पौष्टिक असा हा आपला बेत बनून झालेला आहे जेवणाचा.